टाकायला लागतो, कारण झेंडा टाकायचा सुद्धा ऐऱ्या घैऱ्याचं काम नाही. नाहीतर मनाला माणूस बोलतो त्याला काय झेंडा टाकायचं लय सोपं आहे. एक फेरा खाली जा, झेंडा हातात घ्या, मग कळल झेंड्यात काय सुद्धा. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. माळशिरसकरांच्या मैदानातला पहिला सेमी सुटला, ज्या पहिल्या सेमीमध्ये धुळा उडायला लागला. दहा गाड्या पळतायत, दहा गाड्यामध्ये सुंदर अशी अट्टी आणि तटीची लढत चालवली. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? अतिशय सुंदर आणि बाजी मारली बिंजोडचा बादशाह आणि घाटावला बादशाह रायफल आणि mathur.
ओय, उतरा खाली, उतरा उतरा उतरा, सगळे खाली उतरा, खाली घ्या सगळे, चला हो खाली चला, चला सगळा खाली चला.
आता आम्हालाच खाली घेतलं होतं हिने. हो, तुम्ही येताय का आम्ही खाली येऊ?
ए, बाहेर नाही या, मैदानाच्या बाहेर नाही या, सेमी फायनल दोन लावून घ्या बापू.
सागर दादा हा सडगेने यावं जरा, ही ही खाली घ्या.